नमस्कार, मी मयुरेश कडव. World News बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. या बुलेटिनमध्ये आपण या आठवड्याभरातल्या जगभरातल्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. सुरुवातीला बातमी आहे जगातील सर्वात मोठ्या क्रूजची. टायटॅनिकपेक्षा 5 पट मोठी क्रूज आपल्या सागरी प्रवासासाठी सज्ज झाली आहे. ही केवळ एक क्रूज नाही तर 20 मजली शाही राजवाडा आहे. 27 जानेवारीला ही क्रूज प्रस्थान करणार आहे. पाहुयात कशी असेल ही क्रूज. टायटॅनिकपेक्षा 5 पट मोठी क्रूज, 6 स्विमिंग पूल, सर्वात मोठा वॉटर पार्क. क्रूज नव्हे, 20 मजली शाही राजवाडा. जगभरात समुद्र पर्यटनासाठी क्रूज प्रवासाला मिळणारा प्रतिसाद लक्षात घेता जगातील सर्वात मोठी क्रूज तयार झाली आहे. टायटॅनिकपेक्षा सुमारे 5 पट मोठं जहाज येत्या 27 जानेवारीला व्यावसायिक प्रवासासाठी मार्गस्थ होणार आहे. रॉयल कॅरिबियननं तयार केलेल्या या क्रूजचं नाव आहे आयकॉन ऑफ the seize. सध्या व्यावसायिक प्रमाणपत्र मिळवण्यासाठी ती पोर्टो रिको इथल्या बंदरात आली आहे. फिनलँडच्या मायर तुर्कू गोदीत या क्रूजची बांधणी करण्यात आली आहे. जवळपास 20 मजले असलेल्या क्रूजमध्ये 55 फूट उंचीचा धबधबा देखील आहे. विशेष म्हणजे या क्रूजमध्ये नॅचरल गॅसचा वापर होणार असल्यामुळं प्रदूषण कमी होणार आहे. ही क्रूज 1198 फूट लांब असून तिची प्रवासी क्षमता 7600 इतकी आहे. 3 फुटबॉलच्या मैदाना इतकी ही क्रूज आहे. यात 6 स्विमिंग पूल आणि वॉटर पार्क देखील आहे. विशेष म्हणजे या क्रूजची सर्व तिकीटं बुक झाली आहेत. आता 27 जानेवारीपासून तिचा व्यावसायिक प्रवास सुरू होईल. ब्युरो रिपोर्ट, zee 24 तास. डान्स पार्टी करायची झाली तर आपण एखाद्या क्लबमध्ये जातो किंवा पबमध्ये जातो. पबमधील डीजे आणि आकर्षक विद्युत रोषणाई थिरकायला भाग पाडते. मात्र आता आम्ही तुम्हाला एक अशी ट्रेन दाखवणार आहोत जिथं प्रवासी पबमध्ये आल्याचा फील घेतात. या ट्रेनमध्ये पार्टी आणि डान्सचा आनंदही लुटता येतो. कुठे आहे ही ट्रेन? चला पाहूयात. ट्रेनमध्ये डीजेच्या तालावर डान्स पार्टी. 7 तासांची अनोखी सफर. ट्रेनमध्ये याल तर नाचतच राहाल.
हा कोणता डान्स क्लब नाही किंवा पब देखील नाही, तर ही आहे ट्रेन. ऐकून आश्चर्य वाटेल, मात्र हे अगदी खरंय. जर्मनीतल्या नूनबर्गमधून सुटणारी ही ट्रेन प्रवाशांना पबमध्ये आल्याचा फील देते. ही ट्रेन 7 तास नॉनस्टॉप धावते. जर्मनीच्या ग्रामीण भागाचं सौंदर्य दाखवत डीजेच्या तालावर सर्वांना नाचवत ही ट्रेन म्युनिकमध्ये जाऊन पोहोचते. संध्याकाळी या ट्रेनचा म्युनिकच्या दिशेनं प्रवास सुरू होतो. नूनबर्ग स्टेशन सोडताच ट्रेनमध्ये सुरू होतो तो एकच जल्लोष. सोशल मीडियात या ट्रेनचा व्हिडिओ वेगानं व्हायरल होतोय. ही ट्रेन प्रवासासोबत प्रवाशांना नाईट क्लबचा आनंद देखील देते. ज्यांनी ज्यांनी या ट्रेननं प्रवास केलाय ते प्रवासी अक्षरशः या ट्रेनच्या प्रेमातच पडलेत. या ट्रेनमध्ये बसायला जागा तर मिळते, मात्र इथला माहोल क्लब सारखाच असतो. त्यामुळे तुम्ही कधी जर्मनीला गेलात तर या ट्रेनमधून प्रवास करायला विसरू नका. ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas. आणि आता बातमी आहे मालदीवमधून. मालदीवच्या माजी मंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत आक्षेपार्ह टिप्पणी केल्यानंतर भारतीय पर्यटकांनी त्या देशाकडे पाठ फिरवली आहे. त्याचा परिणाम मालदीवच्या अर्थव्यवस्थेवर जाणवू लागलाय. त्यामुळे आता पर्यटनासाठी मालदीव सरकारनं चीन पुढे लोटांगण घातलंय.
पंतप्रधान मोदींवर टीका करणं पडलं महागात. मालदीवकडे भारतीय पर्यटकांची पाठ. पर्यटकांसाठी मालदीवनं चीन पुढे पसरले हात. मालदीव निसर्ग सौंदर्यानं नटलेला देश. इथला निळाशार समुद्रकिनारा भारतीय पर्यटकांना साद घालत असतो. दरवर्षी लाखो भारतीय पर्यटक मालदीवला भेट देतात. मात्र याच पर्यटनाच्या जोरावर उद्दामपणा करणाऱ्या मालदीव सरकारला भारतानं चांगलाच धडा शिकवलाय. अलीकडे मालदीवच्या 3 मंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींबद्दल आक्षेपार्ह टिप्पणी केली होती आणि त्यानंतर भारतात मालदीवच्या निषेधार्थ बॉयकॉट मालदीवचा ट्रेंड सुरू झाला आणि शेकडो भारतीयांनी मालदीवकडे पाठ फिरवली. अशा परिस्थितीत मालदीवचे राष्ट्रपती मोहम्मद मोइज्जू यांनी चीनकडे त्यांच्या देशातील पर्यटकांना पाठवण्यासाठी अक्षरशः लोटांगण घातलं.
मोइचू यांनी चीनचे पंतप्रधान ली कियांग यांची भेट घेतली. चीनी पर्यटकांची संख्या कशी वाढवता येईल याबाबत त्यांनी कियांग यांच्याशी चर्चा केली. दोन्ही देशांमध्ये थेट विमानसेवा सुरू करण्यावर भर देण्यात आला होता. भारतीयांनी पाठ फिरवल्यामुळे मोइचू यांना चीनपुढे हात पसरावे लागतायत. यंदा मालदीवमध्ये किती भारतीय पर्यटक? भारत आणि मालदीव यांच्यातील वाद निर्माण झाल्यानंतर नव्या वर्षात 9 जानेवारीपर्यंत 3791 पर्यटक मालदीवला गेले. हा आकडा एकूण पर्यटकांच्या 7.4% आहे. गेल्या वर्षी भारतातून 3356 पर्यटक मालदीवला गेले होते. पर्यटकांच्या आकड्यात किरकोळ वाढ झाली असली तरी प्रमाण तेवढंच आहे. भारताशी पंगा घेणं मालदीवला महागात पडलंय. त्यामुळेच त्यांना पाकिस्तानप्रमाणे चीनसमोर झोळी पसरावी लागतीये. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
आणि आता बातमी आहे फ्रान्समधून. फ्रान्सच्या पंतप्रधानपदी गॅब्रियल अटल यांची वर्णी लागली आहे. विशेष म्हणजे गॅब्रियल अटल हे सर्वात तरुण पंतप्रधान आहेत. महत्त्वाचं म्हणजे आपण समलिंगी असल्याचं त्यांनी जाहीरपणे मान्य केलं होतं. आपल्या कामाच्या खास शैलीमुळे गॅब्रियल फ्रान्समध्ये प्रसिद्ध आहेत.
फ्रान्सच्या पंतप्रधानपदी गॅब्रियल अटल, सर्वात तरुण आणि पहिले गे पंतप्रधान. राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉन यांचा मोठा निर्णय. फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी 34 वर्षीय गॅब्रियल अटल याची नवे पंतप्रधान म्हणून नियुक्ती केली आहे. गॅब्रियल अटल हे फ्रान्सचे सर्वात तरुण पंतप्रधान आहेत. विशेष म्हणजे आपण गे असल्याचं त्यांनी उघडपणे जाहीर केलं होतं. गॅब्रियल अटल हे मॅक्रॉन यांच्या सरकारमध्ये शिक्षण मंत्री होते. आता त्यांची वर्णी पंतप्रधान म्हणून लागली आहे. ओपिनियन पोलमध्ये फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांना यावेळेसची निवडणूक कठीण असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता. त्यामुळे मॅक्रॉन हे धाडसी निर्णय घेताना दिसत आहेत. गॅब्रियल यांची नियुक्ती हा त्यांच्याच धोरणाचा एक भाग असल्याचं बोललं जात आहे. कोण आहेत गॅब्रियल अटल? फ्रान्सचे सर्वात तरुण पंतप्रधान गॅब्रियल अटल यांचा जन्म मार्च 1989 मध्ये झालाय. त्यांचे वडील ज्यू वंशाचे आहेत, तर आईचे वंशज ग्रीक रशियन होते. गॅब्रियल अटल यांनी सार्वजनिकरित्या आपण समलिंगी असल्याचं मान्य केलंय. गॅब्रियल यांची सभागृहात बोलका नेता म्हणून ओळख आहे. पंतप्रधान होण्यापूर्वी गॅब्रियल शिक्षण आणि युवा व्यवहार मंत्री होते. त्यावेळी त्यांच्या कामाच्या शैलीमुळे ते चांगलेच चर्चेतही आले होते.
इमिग्रेशनच्या मुद्द्यावरून वाढत्या राजकीय तणावामुळे एलिझाबेथ यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिल्याची चर्चा आहे. या वर्षाच्या अखेरीस फ्रान्समध्ये निवडणुका होणार आहेत. अशातच युरोपियन युनियन निवडणुकीपूर्वी मॅक्रॉन यांनी आपल्या संघातच मोठे बदल केले आहेत. नुकत्याच झालेल्या ओपिनियन पोलमध्ये गॅब्रिएल हे देशातील सर्वात लोकप्रिय नेता म्हणून समोर आले. त्यामुळे आता फ्रान्समधील कूस बदलली जातीये का, असा सवाल विचारला जातोय. ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas.
उत्तम आरोग्यासाठी योगा अत्यंत फायदेशीर मानला जातो. योगगुरू बाबा रामदेव यांचे तर आपल्या देशात लाखो फॅन्स आहेत. जगभरात दिवसेंदिवस योगाची क्रेज वाढतीये. मात्र फ्रान्सची राजधानी पॅरिसमधल्या लोकांनी योगाचं स्वरूपच बदललंय. इथं चक्क कुत्र्याच्या पिल्लांसोबत योगा केला जातो. तो कसा, चला पाहूयात. पॅरिसमध्ये पपी योगाची क्रेज, कुत्र्यांच्या पिल्लांसोबत योगा, योगामुळे ताणतणाव होतो दूर. धावपळीच्या युगात आपल्यावर दिवसेंदिवस ताण वाढत चाललाय. अतिकाम आणि मानसिक ताणामुळे आरोग्य ढासळू लागलंय. यामुळे तरुणाई दुर्धर आजारांना बळी पडतीये. या सर्व आजारांना दूर ठेवायचा असेल तर योगा हा त्यावर उत्तम पर्याय आहे. भारतात अनेक ठिकाणी योगा क्लासेस घेतले जातात, योग शिबिरं लावली जातात. मात्र पॅरिसमध्ये योगाचा एक अनोखा प्रकार पाहायला मिळतोय. इथं लोक पपी योगा करू लागलेत. पॅरिसमधला हा पपी योगा इतर देशांमध्येही लोकप्रिय होऊ लागलाय. पपी योगामुळे केवळ शारीरिक आरोग्य राखलं जात नाही, तर मानसिक तणावही दूर होतोय. यामुळे लोकांमध्ये या योगाची क्रेज वाढू लागली आहे. या योगामध्ये अवतीभोवती कुत्र्याची गोंडस पिल्लं सोडली जातात. योगा करताना लोकही या पिल्लांसोबत खेळतात, त्यामुळे ताणतणाव दूर होतो. पपी योगाची सुरुवात एला रुबिन्स्की यांनी केली. त्यांनी सुरुवातीला आपल्या घरात हा प्रयोग करून पाहिला, नंतर त्याला व्यावसायिक रूप दिलं. पॅरिसमध्ये पपी योगा करण्यासाठी 3200 रुपये मोजावे लागतात. आता अमेरिका आणि इतर युरोपियन देशांमध्येही हा ट्रेंड सुरू झालाय. त्यामुळे सोशल मीडियात या योगाची चर्चा होऊ लागली आहे. येत्या काळात प्रत्येक देशात हा योगा नक्कीच पाहायला मिळू शकतो. ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas. आणि आता बातमी आहे अमेरिकेतून. गेल्या महिन्यात अमेरिकेतल्या पेन्सिल्व्हेनियात एक धक्कादायक घटना समोर आली. इथं एका पाळीव कुत्र्यानं चक्क मालकाच्या $4000च्या नोटाच खाल्ल्या. त्यानंतर हे आर्थिक नुकसान भरून काढण्यासाठी मालकाला चांगलीच धावपळ करावी लागली. या कुत्र्यानं नेमकं काय केलं, चला पाहूया. कुत्र्यानं खाल्ले $4000. पैसे मिळवण्यासाठी मालकाची धावाधाव.
3 दिवसांच्या परिश्रमांनंतर मिळाले पैसे. पाळीव कुत्रे कधी काय करतील याचा नेम नाही. कधी ते मालकाचे कपडे फाडतात तर कधी बाहेरच्या वस्तू घरात घेऊन येतात. अमेरिकेतल्या पेन्सिल्व्हेनियात तर एका मालकासोबत अजब प्रकार घडलाय. त्याच्या कुत्र्यानं चक्क $4000 नोटाच खाल्ल्या आहेत. या घटनेमुळे मालकाचं मोठं आर्थिक नुकसान झालं. या मालकाचं नाव आहे क्लेटन. क्लेटनकडे 7 वर्षांचा सेसिल नावाचा कुत्रा असून क्लेटन सेसिलवर खूप प्रेम करतो. एक दिवशी क्लेटन कामानिमित्त बाहेर गेला असता त्याची पत्नी कॅरीनं काही नोटा घरात ठेवल्या होत्या. क्लेटन घरी परतला तेव्हा त्याला नोटा सापडल्या नाहीत. त्यानंतर आपल्या पाळीव कुत्र्यानं त्या नोटा खाल्ल्याचं त्याच्या लक्षात आलं. क्लेटन आणि कॅरी यांनी ताबडतोब कुत्र्याला पशुवैद्यकांकडे नेलं. पशुवैद्यकांनी कुत्र्याची तपासणी केली तेव्हा नोटा त्याच्या पोटात असल्याचं समोर आलं. त्यानंतर पशुवैद्यकांनी सेसिलला काही औषधं दिली. पुढचे सलग 3 दिवस क्लेटन आणि कॅरी सेसिलची विष्ठा आणि उलटी गोळा करत होते. त्या विष्ठेत आणि उलटीत त्यांना अनेक नोटा सापडल्या. त्यांनी या नोटा बँकेत जमा केल्या. बँकेनं या नोटांची तपासणी करून त्या वैध असल्याचं घोषित केलं. त्यामुळे क्लेटन आणि कॅरी यांना जवळपास $3,500 परत मिळाले. क्लेटन आणि कॅरी यांच्यासाठी त्यांच्या आयुष्यातला हा सर्वात कठीण काळ होता. आयुष्यात असंही काम करावं लागेल याची त्यांना स्वप्नातही कल्पना नव्हती. मात्र हार न मानता प्रयत्न सुरू ठेवले तर यश हमखास मिळतं हेच यातून त्यांनी सिद्ध करून दाखवलंय. ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas. जगात अशी बरीच ठिकाणं आहेत जी प्रचंड आव्हानात्मक आहेत आणि असंच एक ठिकाण म्हणजे कॅलिफोर्नियातील डेथ व्हॅली. खरं तर हा एक 225 किलोमीटरचा रस्ता आहे, मात्र हाच रस्ता मृत्यूचा सापळा बनलाय. काय आहे त्यामागचं कारण, चला पाहूयात. रस्ता नव्हे, डेथ व्हॅली. इथं जाणं म्हणजे मृत्यूला निमंत्रण. रहस्यमयी रस्त्यामागचं गूढ काय? कॅलिफोर्नियातली डेथ व्हॅली. अमेरिकेतल्या नेवाडा राज्यातल्या नैऋत्येला कॅलिफोर्नियाजवळ हे ठिकाण आहे. हा जगातला सर्वात उष्ण प्रदेश मानला जातो. त्यामुळे तिथं मनुष्यवस्ती तर सोडाच, पण प्राणी देखील दिसत नाहीत. या डेथ व्हॅलीतून जाणारा रस्ता देखील व्हॅलीप्रमाणेच गूढ आहे. 225 किलोमीटर लांबीचा सरळ रस्ता या व्हॅलीमधून गेलाय. या रस्त्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्यावर एकही वळण नाही.
या रस्त्यावर एकही वळण नसल्यामुळे अगदी अंतराळातून सुद्धा तो रस्ता दिसतो. एखाद्याला या रस्त्यावरून प्रवास करायचा असेल तर अगोदरच स्वतःसाठी खाद्यपदार्थ खरेदी करून ठेवावे लागतात. या रस्त्यावरून प्रवास करताना वेगाची मर्यादा नाही. मात्र या दुर्गम आणि निर्मनुष्य रस्त्यावर गाडी बिघडली तर मोठी अडचण येऊ शकते, कारण तिथलं सामान्य तापमान 50 अंशांपेक्षा जास्त असतं. तिथल्या उष्णतेची अनेक कारणं आहेत. पॅसिफिक महासागरातून येणारे कोरडे वारे इथं पोहोचेपर्यंत गरम होतात. परिणामी तिथं फारच कमी पाऊस पडतो. शिवाय हा भाग समुद्रसपाटीपासून खूप सखल असल्यानं इथं उष्णता जास्त असते. डेथ व्हॅलीची लांबी 225 किलोमीटर आणि रुंदी 8 ते 14 किलोमीटर इतकी आहे. ही रुंदी आपोआप कमी जास्त होते. शास्त्रज्ञांनी इथं संशोधन केलं तेव्हा त्यांना अनेक मानवी आणि प्राण्यांचे सांगाडे सापडले. यानंतर अमेरिकन सरकारनं डेथ व्हॅलीमध्ये मरण पावलेल्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणाला राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलं. डेथ व्हॅलीमध्ये तुम्हाला निसर्गाचे अनेक चमत्कार पाहायला मिळतील. मात्र इथली उष्णता आपल्या शरीरातली पाण्याची पातळी झपाट्यानं कमी करते. परिणामी फारच कमी जण तिथं जाण्याचं धाडस करतात. एका नोंदीनुसार 15 जुलै 1972 रोजी इथलं तापमान 89 अंश सेल्सिअसवर पोहोचलं होतं. डेथ व्हॅली नॅशनल पार्कमधून जाण्यासाठी साधारणतः 30 ते 40 डॉलर्स प्रवेश शुल्क भरावं लागतं. या रस्त्यावर जाता तर येतं, मात्र तिथून तुम्ही नियोजित ठिकाणी पोहोचाल याची खात्री नाही. म्हणूनच या इतक्या सुंदर रस्त्याला डेथ व्हॅली असं म्हटलं जातं. ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas.